नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgroStar घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक खास सुविधा. पहिल्यांदाच तुम्हाला ॲग्रोस्टारच्या लाल दुकानामध्ये मिळेल इंस्टंट डिस्काउंट. आता AgroStar ॲपवरती दररोज क्विझ खेळा आणि पहिल्यापेक्षा तीन पट जास्त AgroStar पॉइंट्स मिळवा आणि आपल्या जवळच्या लाल दुकानामध्ये जाऊन प्रोडक्ट खरेदीवरती इंस्टंट डिस्काउंट मिळवा. मग कसा मिळवायचा आहे हा इन्स्टंट डिस्काउंटचा लाभ? सर्वप्रथम AgroStar फार्मर ॲप्लिकेशन ओपन करा आणि स्कॅन टॅबवरती क्लिक करा. तिथे आपल्या जवळील पंधरा लाल दुकानांची लिस्ट आपल्याला दिसून येईल. जर आपल्याला ही स्टोअर लिस्ट दिसत नसेल तर आपण आपले लोकेशन अपडेट करा. तिथे आपल्या जवळील एक लाल दुकान निवडा आणि दुकानातून खरेदी करा या ऑप्शनवरती क्लिक करा. दुकानातील उपलब्ध प्रॉडक्ट त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. आपल्या आवडत्या प्रॉडक्टचे कार्ट तयार करा आणि कार्ट पहा या ऑप्शनवरती क्लिक करा. यानंतर साथी ॲपमधून क्यू आर कोड स्कॅन करा या टॅबवरती क्लिक करून आपण साथी पार्टनरला Q R code generation request send करा. साथी पार्टनर त्या ठिकाणी आपल्याला एक क्यू आर कोड दाखवतील, तो आपण स्कॅन करा. यशस्वी स्कॅन झाल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला अभिनंदन संदेशासह मिळालेल्या सूटची म्हणजेच मिळालेल्या डिस्काउंटची माहिती दिसून येईल. सूट वजा करून उर्वरित रक्कम आपण साथी पार्टनरला द्या आणि इंस्टंट डिस्काउंट या सुविधेचा लाभ घ्या. ही सूट फक्त आणि फक्त AgroStar प्रोडक्टवरतीच आपल्याला मिळेल आणि शेवटी आपली प्रतिक्रिया आपण त्या ठिकाणी नोंद करा. चला तर मग वाट कसली पाहताय? आता AgroStar फार्मर ॲप्लिकेशनवरती दररोज क्विझ खेळा आणि तीन पट जास्त AgroStar पॉइंट्स मिळवा आणि आपल्या जवळच्या लाल दुकानामध्ये जाऊन AgroStar प्रोडक्ट खरेदीवरती इंस्टंट डिस्काउंट मिळवा. धन्यवाद.